तू मठात आलास आणि तिथेच तुझ्या जीवनाचे सगळे चक्र फिरले. जेव्हा तू त्या पवित्र मठाच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलेस तेव्हा तुला वाटलं असेल, मी फक्त दर्शनासाठी आलो आहे, थोडं मन शांत करण्यासाठी आलो आहे. पण तुला कदाचित कळलंच नाही, त्या क्षणापासून विश्वाने तुझ्यासाठी नवं पान उघडायला सुरुवात केली होती. मठ म्हणजे फक्त दगड, वीट आणि मंदिर नव्हे. मठ म्हणजे ऊर्जा, श्रद्धा आणि दिव्य शक्तीचं केंद्र असतं. तिथे येणारा प्रत्येक जीव काही ना काही शोधत असतो. कुणी समाधान, कुणी आधार, तर कुणी स्वतःला शोधायला येतो. आणि जेव्हा तू तिथे आलास तेव्हा विश्वाने तुझ्या जीवनाच्या चक्राला नवी दिशा द्यायला सुरुवात केली. कदाचित तू अनेक अडचणींनी थकलेला होतास, लोकांच्या शब्दांनी दुखावलेला होतास किंवा आयुष्याच्या धावपळीत स्वतःलाच हरवून बसला होतास. पण त्या मठात बसून घेतलेला प्रत्येक श्वास, केलेली प्रत्येक प्रार्थना तुझ्या आयुष्याचं संतुलन पुन्हा तयार करत होती. लक्षात ठेव, मठात येणं ही योगायोग नसतो, ती तुझ्या आत्म्याची हाक असते. जेव्हा विश्वाला वाटतं की तू आता मजबूत व्हायला तयार आहेस, तेव्हा ते तुला अशा पवित्र ठिकाणी घेऊन येतात. कारण मठात तुला फक्त आशीर्वाद मिळत नाही, तिथे तुला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं जातं. तुझ्या आयुष्यात जे काही घडलं, अपयश, दुःख, संघर्ष, हे सगळं तुला इथे आणण्यासाठीच होतं बाळा. कारण काही वेळा देव आपल्याला थांबवतो, वळण देतो आणि योग्य मार्ग दाखवतो. आणि मठ म्हणजे तेच वळण आहे जिथून आयुष्याचा खरा प्रवास सुरू होतो. आज तू जिथे आहेस तिथे उभा राहून मागे वळून बघ. तुला जाणवेल की अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी कशा शक्य झाल्या. कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र येतात तेव्हा विश्व स्वतः तुझ्यासाठी काम करू लागतं. तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचा आवाज ऐकला जातो, तुझ्या प्रत्येक अश्रूची किंमत असते आणि तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला देवाची साथ असते. त्यामुळे कधीही स्वतःला एकटा समजू नकोस. मठात घेतलेलं एक पाऊल तुझ्या संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलण्याची ताकद ठेवतं. विश्व तुला सांगतं, तू निवडलेला आहेस, तू मजबूत आहेस आणि तुझं आयुष्य अजून सुंदर वळण घेणार आहे. फक्त श्रद्धा जिवंत ठेव, कारण जिथे श्रद्धा असते तिथेच चमत्कार जन्म घेतो, तिथेच स्वामींची कृपा असते, आशीर्वाद असते. श्री swami samarth.